तीन शब्दांचा कर, पण त्याने एका स्त्रीचं संपूर्ण आयुष्य संपवलं आणि इतिहास बदलला. आज मी तुम्हाला एक असा कर सांगणार आहे जो शरीराच्या कपड्यावर नव्हे, तर स्त्रीच्या सन्मानावर लावला गेला होता. काळ होता अठरावं शतक. ठिकाण केरळचं Travancore राज्य. इथे समाजात जातीची इतकी मोठी भिंत होती की खालच्या जातीच्या स्त्रियांना कपडे घालण्याचाही अधिकार नव्हता आणि जर स्त्रीने शरीर झाकलं तर राजा त्यांच्याकडून Breast Tax म्हणजेच मुलाकार आकारायचा. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. स्त्रियांना जर कपडे घालायचे असतील तर राजाला कर द्यावा लागायचा आणि हा कर किती द्यायचा हे ठरायचं स्त्रियाच्या स्तनाच्या आकारातून. एक दिवस अशाच एका स्त्रीसमोर हा कर मागायला अधिकारी आले. तिचं नाव होतं नंगेली. ती खालच्या जातीची होती, पण तिच्या आत्म्यात सिंहाचं धैर्य होतं. जेव्हा त्यांनी कर मागितला तेव्हा नंगेली म्हणाली, "माझ्या सन्मानाचा भाव हा लावता येणार नाही." आणि तिने आपले दोन्ही स्तन कापले आणि थाळीत ठेवून त्या अधिकाऱ्यासमोर दिले. त्या क्षणी ती रक्ताच्या थाळीत कोसळली, पण तिचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. लोकांनी त्यानंतर आंदोलन केले, आवाज उठवला आणि काही दिवसांनी हा अमानवी Breast Tax कायमचा बंद झाला. नंगेली आज नावानं ओळखली जात नाही अनेकांना, पण ती भारतातील स्त्री समानतेची पहिली शहीद होती. मित्रांनो, कधी कधी इतिहासाचे पानं हे रक्ताने लिहिले जातात, पण त्या रक्तातूनच उगवतात क्रांतीचे फुलं.